शनिवारी संध्याकाळी तमिळनाडूच्या करूर शहरामध्ये लोकांची मोठी गर्दी जमली होती. हजारो लोकांपैकी कुणी पायी, कुणी ट्रॅक्टरने तर कुणी बसने प्रवास करत शनिवारी सकाळपासूनच करूरमध्ये दाखल झालं होतं. कारण होतं थलपती विजयचा पक्ष टी व्ही के अर्थात तमिळगा वेट्री कळघमने आयोजित केलेली सभा. शनिवारी रात्री साधारण पावणे आठ वाजताच्या आसपास विजयचं भाषण सुरू असताना विजयची एक झलक पाहण्यासाठी गर्दीतले काही अतिउत्साही फॅन्स स्टेजजवळच्या बॅरिकेडच्या दिशेने जाऊ लागले. त्यानंतर सभेच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. गर्दीमध्ये श्वास गुदमरल्यामुळे अनेक जण बेशुद्ध पडले आणि मोठी चेंगराचेंगरी झाली. तमिळनाडूमध्ये शनिवारी रात्री झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये आत्तापर्यंत एकोणचाळीस जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये दहा मुलं आणि सतरा महिलांचा समावेश आहे. पन्नास पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने तातडीनं या चेंगराचेंगरीची दखल घेऊन तमिळनाडू सरकारला या संपूर्ण घटनेचा अहवाल मागवलाय. करूरमधल्या या घटनेनंतर विजयने एक्सवरती पोस्ट करत घडलेल्या घटनेबद्दल आणि मृतांच्या नातेवाईकांच्या कुटुंबाप्रती सहानुभूती व्यक्त केली आहे. रविवारी सकाळी तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी करूरमधल्या हॉस्पिटलमध्ये जात जखमींची भेट घेतली. पण आता या सगळ्या घटनेवरून विजयवरती आणि त्याच्या पक्षावरती टीका व्हायलाही सुरुवात झाली आहे. आयोजकांना गर्दीचा अंदाज नव्हता का असे प्रश्नही विचारले जात आहेत. पण शनिवारी रात्री थलपती विजयच्या सभेमध्ये नेमकं काय घडलं, चेंगराचेंगरी कशी झाली, गर्दीचा अंदाज का आला नाही, तमिळनाडूतल्या घटनेवरून काय आरोप प्रत्यारोप होत आहेत, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय bolbhidu. तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीची तयारी आत्तापासूनच राजकीय पक्षांकडून सुरू आहे. थलपती विजयचा टी व्ही के पक्षही यात मागे नाही. याच तयारीचा भाग म्हणून शनिवारी तमिळनाडूच्या करूर शहरामध्ये विजयच्या टी व्ही के पक्षाने वेलिचम वेलियरू म्हणजे let there be a light हा नारा देत एका सभेचं आयोजन केलं होतं. त्यानुसार करूर इरोड हायवेवरच्या वेलिसामीपुरम इथं शनिवारी सकाळपासूनच लोकांची गर्दी जमायला सुरुवात झाली. आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून हजारो लोक करूरमध्ये आले होते. या सभेसाठी प्रशासनाकडून जवळपास तीस हजार लोकांच्या उपस्थितीची परवानगी देण्यात आली होती. पण प्रत्यक्षात जवळपास साठ हजार लोक वेलिसामीपुरम इथं जमा झाले. ही सभा दुपारी सुरू होणार होती, पण थलपती विजय सभेच्या ठिकाणी उशिरा आल्यामुळे सभा संध्याकाळी सुरू झाली. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विजयचं भाषण सुरू होतं. साधारण पावणे आठ वाजण्याच्या सुमारास जेव्हा विजयने व्ही सेंथिल बालाजींना दहा रुपयांचा मंत्री म्हणून टीका करणारं गाणं गायलं तेव्हा लोक आक्रमक झाली. काही अतिउत्साही कार्यकर्ते स्टेजच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यातून एकच गोंधळ उडाला. लोकांना शांत करण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्जही करण्यात आला. यामुळं काही लोक घाबरले आणि एकमेकांना पुढे ढकलू लागले. पुढच्या काही मिनिटांमध्ये परिस्थिती हाताबाहेर गेली. गर्दीमध्ये अनेक लोकांचे श्वास गुदमरले आणि ते खाली कोसळले.
त्यानंतर चेंगराचेंगरीची घटना घडली. सुरुवातीला या चेंगराचेंगरीमध्ये दहा लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली होती, पण आता मृतांचा आकडा एकोणचाळीस वरती पोहोचलाय. मृतांमध्ये दहा लहान मुलं आणि सतरा महिलांचा समावेश आहे, तर पन्नास पेक्षा जास्त जण या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झाले आहेत. सध्या जखमींवरती करूरमधल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो अशी भीतीही व्यक्त केली जाते. रविवारी सकाळी मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी जखमींची आणि मृतांच्या नातेवाईकांची करूरच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये आणि जखमींना एक लाख रुपये भरपाई जाहीर केली आहे. तसंच उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीसन यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी आयोग स्थापन करण्याचे आदेशही दिले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या घटनेवरती शोक व्यक्त केलाय. तर थलपती विजयनं या घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्यात. पण शनिवारी घडलेल्या या घटनेनंतर आयोजकांना गर्दीचा अंदाज नव्हता का? पोलिसांनी गर्दीचं मॅनेजमेंट केलं नव्हतं का? याबाबत प्रश्न विचारण्यास सुरुवात झाली आहे. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार विजयची सभा ही आधी सेंट्रल करूरमध्ये नियोजित होती, पण पोलिसांनी गर्दी आणि वाहतुकीच्या धोक्यांबद्दल इशारा दिल्यानंतर या सभेचं ठिकाण बदलण्यात आलं आणि सभा वेलिसामीपुरम इथं घेण्याचं ठरलं. पोलिसांच्या अंदाजानुसार वेलिसामीपुरम जास्त सुरक्षित आणि अधिक मोकळं ठिकाण मानलं जात होतं, पण मोठ्या प्रमाणावरती नागरिकांची गर्दी झाल्यामुळं इथली सगळी जागा गर्दीने व्यापून टाकली होती. जवळपास साठ हजारांच्या आसपास लोक जमली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गर्दी कंट्रोल करण्यासाठी ही जागा पुरेशी नव्हती, कारण इथले रस्ते अरुंद आहेत, बाहेर पडण्यासाठीचे मार्गही व्यवस्थित नव्हते. गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी व्हॉलेंटियरही सभेच्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यामुळं गर्दीतून ॲम्ब्युलन्सला जाणंही शक्य होत नव्हतं. त्यामुळेच जखमींना लवकर मेडिकल ट्रीटमेंटही मिळू शकली नाही. एका रिपोर्टनुसार पोलिसांनी आयोजकांना सभेसाठी अनेक अटी घालून दिल्या होत्या, ज्यामध्ये एंट्री आणि बाहेर पडण्यासाठी स्वतंत्र मार्ग, स्टेजभोवती बॅरिकेटिंग आणि गर्दी मॅनेज करण्यासाठी बफर झोन करण्यात यावा. पण प्रत्यक्षात मात्र आयोजकांकडून या अटींचं पालन केलं गेलं नाही, त्यामुळे ही दुर्घटना घडली असे आरोपही आता करण्यात येत आहेत. शनिवारी सभेला प्रत्यक्ष उपस्थित असलेले करूरचे रहिवासी आर के निर्मल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की विजय सभेच्या ठिकाणी येईपर्यंत सर्व काही ठीक होतं, नंतर अचानक जनरेटरला जोडलेले फ्लड लाईट बंद झाले. मग एका महिलेने तिच्या हरवलेल्या मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केली. लोक घाबरले आणि मग सर्वजण इकडे तिकडे पळू लागले. मी या गोंधळातून वाचण्यात आणि काही लोकांना वाचवण्यामध्ये यशस्वी ठरलो, पण मी अनेकांना गाडीखाली अडकलेलं बघितलं. तर दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की विजय सभेसाठी दुपारी करूरला पोहोचणार होता. तो जवळपास सहा तास उशिरा संध्याकाळच्या वेळी कार्यक्रमस्थळी पोहोचला आणि त्यानंतर हे सगळं घडलं.
आता चेंगराचेंगरीची घटना घडण्याआधीचा विजयचा एक व्हिडिओही समोर आलाय. या व्हिडिओमध्ये विजय स्टेजवरून भाषण करताना दिसतोय, पण त्यानंतर गर्दीतला गोंधळ पाहून विजय त्याचं भाषण अचानक थांबवतो. विजय आपल्या कार्यकर्त्यांना पाण्याच्या बाटल्या उपलब्ध करून देण्याचं आवाहन करतो. त्याचवेळी एक लहान मुलगी हरवल्याची माहिती मिळाल्यावरती विजय त्याच्या कार्यकर्त्यांना तिला शोधण्यासाठी मदत करा अशी विनंती करतानाही आपल्याला दिसून येतोय. दरम्यान शनिवारी घडलेल्या या दुर्दैवी घटनेनंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोप होण्यासही सुरुवात झाली आहे. तमिळनाडू भाजपचे नेते के अन्नामलाई यांनी या घटनेवरती बोलताना सत्ताधारी द्रमुक सरकारला रॅलीमध्ये गर्दीच्या सुरक्षिततेचं मॅनेजमेंट करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्याबद्दल दोषी ठरवलंय. सभेच्या ठिकाणी येणाऱ्या लोकांचा अंदाज लावणं, त्यानुसार योग्य ठिकाण निवडणं आणि कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या जनतेची सुरक्षितता ठेवण्यातही पोलीस कर्मचारी तैनात करणं ही पोलिसांची जबाबदारी असते असं म्हणत त्यांनी सत्ताधारी पक्षावरती टीका केली आहे. ए I A D M केचे सरचिटणीस पलानीस्वामी यांनी ही दुर्दैवी जीवितहानी टाळता येण्यासारखी होती, पण योग्य सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात आलेल्या नव्हत्या असं म्हणत प्रशासनावरती टीका केली आहे. आता शनिवारी घडलेल्या या दुर्दैवी घटनेनंतर केंद्रीय गृह मंत्रालयाने राज्य सरकारकडून या घटनेचा अहवाल मागवलाय. तमिळनाडू राज्य सरकारनेही या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता या चौकशीतून काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या एकच प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे सभेच्या ठिकाणी जीव गेलेल्या एकोणचाळीस जणांची आणि त्यांच्या कुटुंबियांची यामध्ये काय चूक होती? या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.